नाशिकमधील जेसीआय ग्रेप सिटी या संस्थेचा वर्धापन दिन शनिवारी शर्मन हॉल, गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, श्रद्धा पेट्रोल पंपाच्या मागे, B Y K college campus, Nashik या ठिकाणी उत्साहात पार पडला. जेसीआय ग्रेप सिटी ही अठरा ते चाळीस वयोगटातील तरुणांसाठी कार्य करणारी संस्था आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या संस्थेची स्थापना करण्यात आली. तरुणांनी सर्वप्रथम स्वतःचा विकास करून आणि मग त्यातून दुसऱ्यांना स्वविकास करण्यासाठी प्रेरित करावे, यासाठी जेसीआय संस्था गेल्या पंचवीस वर्षांपासून कार्यरत आहे. स्वतःच्या विकासासाठी जास्तीत जास्त तरुणांनी जेसीआय या संस्थेत सहभागी होण्याचं आवाहन कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे किरण कुमार चव्हाण यांनी सांगितलं. तसेच ग्रेप सिटीचे प्रेसिडेंट, फाउंडर यांनी देखील याबाबत माहिती दिली.
जेसीआई एक ऐसी संस्था है जो प्रकृति के मानव को आकृति के मानव में तब्दील करने में विश्वास रखती है और इसी विश्वास को पूर्ण करने के लिए जेसीआई व्यक्तित्व विकास के लिए कई सारे ट्रेनिंग प्रोग्राम ऑर्गेनाइज करती है, जैसे कि स्पीच क्राफ्ट, नालंदा, ऐसे कई सारे ट्रेनिंग प्रोग्राम जेसीआई ऑर्गेनाइज करती है जहां पर व्यक्तित्व विकास हो सकता है. साथ ही जैसे कि बाकी ऑर्गेनाइजेशन है, ऐसे ही जेसीआई सामाजिक कार्य भी जरूर करती है. धन्यवाद.
उम्र में ये पोस्ट हासिल की हुई है, तो उसके पीछे आपका क्या मकसद है?
जैसे कि मैंने कहा कि जेसीआई कई सारे सामाजिक खुद को डेवलप करने के लिए कई सारे मौके देती है, तो मुझे भी कई सारे मौके मिले हैं. मैं आज पहले जो था और आज जो कुछ, उसमें कई सारे परिवर्तन मुझे खुद में दिखाई देते हैं. ऐसा कई मुझे चेंजेस जो दिखे हैं, उसको पूर्ण करने के लिए जेसीआई की बहुत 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 शुक्रगुजार हूँ. मैं जेसीआई आज जिसने जो जो कुछ भी हूँ, जेसीआई की वजह से हूँ, तो मैं आज जेसीआई को लौटाना चाहता हूँ. जेसीआई को मैं अपनी सेवाएं देकर जेसीआई का नाम और ऊंचा करना चाहता हूँ, इसलिए मैंने ये पोस्ट करी.
वयाच्या पंचवीस वर्षापासून आहे जेसीजमध्ये आणि आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे किंवा वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये मी पदाधिकारी म्हणून पण काम केलेलं आहे. परंतु जेसीज सारखी ऑर्गनायझेशन आजपर्यंत मी नाही बघितलेली. व्यक्ती विकासातून समाजाचा विकास म्हणजे जेसीज म्हणतो की पहिले तुम्ही स्वतःचा विकास करा, नंतर समाजाचा विकास करा. आणि जेसीजमध्ये अनेक प्रकारचे I D courses असतात. टाइम मॅनेजमेंट आहे, इफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंग आहेत, त्याचप्रमाणे how to do the effective meetings या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे जेसीज ही ऑर्गनायझेशन अठरा ते चाळीस वयोगटातल्या सगळ्या तरुणांसाठी अतिशय उपयुक्त आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण जरूर तरुणांनी जेसीजमध्ये सहभाग घ्यावा.
ॲक्च्युली तरुणपणी आम्ही ज्यावेळेस बघायचो की नाशकातले अ, नेमीचंदभाई पोद्दार असतील, अ, वसंतराव खैरनार असतील, किरणजी चव्हाण असतील, आपल्याला आज लकीली आपल्या कार्यक्रमाचे पाहुणे, यांच्याकडे बघून एक आम्हाला इन्स्पिरेशन मिळायचं की कशा पद्धतीनं अ, या संस्थेतून अ, लोकांनी व्यक्ती विकास केला आणि स्वतःचा विकास केलेला आहे. आणि त्यामुळेच आम्ही पण या संस्थेमध्ये ओढलो गेलो आणि त्यानंतर जो स्वतःमध्ये बदल झाला, मग तो पब्लिक स्पीकिंगचा असेल, स्वतःच्या बिझनेस मॅनेजमेंटचा असेल किंवा टीम बिल्डिंगचा असेल किंवा आपली टीम तयार करणे, याच्यात खूप चांगले असे आम्हाला स्वतःच्या अनुभवातून त्याला भरपूर फायदा मिळाला. त्यामुळे मी या संस्थेमध्ये झालो आणि जेसीआय ग्रेप सिटीची स्थापना नाईन्टी सिक्स मध्ये आम्ही केली आणि आज कंटिन्युअस हा चॅप्टर चाललाय आणि अतिशय चांगले चांगल्या प्रकारचे कार्यक्रम असो किंवा चांगले पद आपल्याला या माध्यमातून मिळाले. त्यामध्ये पूर्ण नाशिकच्या जेसी ऍक्टिव्हिटीमध्ये नाशिक हे कायम अग्रेसर राहिलेलं आहे. पूर्ण झोनमध्ये असेल, स्टेटमध्ये असेल, तर नाशिकचं हे कायम नाव राहिलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला खूप चांगल्या संधी सुद्धा मिळाल्या. तर तरुणांना माझं आव्हान आहे की एक वेगळी संस्था आहे, व्यक्ती विकासासाठी काम करते आणि बाकीच्या संस्थांमध्ये सोशल हे तर सगळं आहेच, इथे पण आहे, पण त्यातून व्यक्तीचा कसा विकास होईल याच्यासाठी ही संस्था काम करते. त्यासाठी तुम्ही सुद्धा यामध्ये जॉईन व्हा. आणि काल अतिशय चांगलं एक म्हटलं की काठावर राहून तर आपल्याला मोती मिळत नाही, परंतु मोती मिळण्यासाठी काठावर तर कचरा असतो, इतर अनेक गोष्टी असतात, पण मोती मिळण्यासाठी समुद्रामध्ये उडी मारायला लागते. तर तसं या संस्थेमध्ये जर सहभाग घेतला, मध्ये आलो आपण, तर आपल्याला त्यातले फायदे आपल्याला कळू शकतात.
नाशिक ही प्रभू रामचंद्रांची भूमी. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रांना, अयोध्येत अवतरलेले रामलल्लांना माझा नमस्कार. महाराज कपा व कपालेश्वरांना नमन करतो. माझे पहिले गुरु, माझी आई, माझे सर्वस्व, माझे वडील या सर्वांना मी वंदन करतो. माझ्या प्रत्येक श्वासागणिक माझ्यासोबत असलेले माझे कुटुंबीय, जेसी साथी, मित्र, हितचंद हितचिंतक यांना अभिवादन करतो आणि नाशिकच्या तंत्र, मंत्र आणि यंत्रभूमीत महत्त्वपूर्ण अस असलेल्या जेसीआय ग्रेप सिटी या अध्यायाचा दोन हजार तेवीसचा माझा अध्यक्षीय अहवाल मी आपल्यासमोर सादर करतो.
याप्रसंगी प्रेसिडेंट अमित लोहाडे जैन यांच्यासह जेसीआय ग्रेप सिटीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.